एक एक यार जल्दी कनेक्ट कर दीजिए ना लाइव.
दोन मुचाड.
रेडी का रे? करायचं रोल अरविंद? दोन मिनिटं. बरं बरं दे. शिवाजी, तू रेडी का?
हा. हो.
Okay, start rolling.
महाराष्ट्र सरकारच्या एकंदरीत कामकाज कामकाजाचे दिवसेंदिवस वाभाडे निघत चाललेले आहेत आणि हे स्पष्ट संकेत आहे की लवकरच हे जहाज कुठेतरी डुबणार आहे. याला भगदाड पडली आहे, त्याची दिशा नाही आहे आणि यामध्ये कुठे ना कुठे हे शेवटापर्यंत सरकार जाणार नाही अशी भीती असल्यामुळे एकीकडे जातीय तेढ निर्माण करतायत तर दुसरीकडे महाराष्ट्रातली सत्ता ही केवळ संपत्ती विकायामध्ये मशगूल आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की धारावीची जी झोपडपट्टी आहे तो सगळा परिसर आहे हा आधीच अडाणीला आंदण म्हणून दिला आहे, त्यांच्या घशात टाकला आहे. विमानतळ अडाणीचं, धारावी अडाणीची, एवढंच नाही तर आता जे डम्पिंग ग्राउंड होतं ते डम्पिंग ग्राउंड पण अडाणीला हे भेट दिलं आहे. तर आरे कॉलनी जी दुधाच्या संदर्भामध्ये जी जागा होती, मदर डेअरी कुर्ला या ठिकाणची मदर डेअरीची सगळी जी जागा आहे ही देखील अडाणीला देण्याचा अत्यंत संतापजनक निर्णय हा घेतला आहे. तर लखतरं आता वेशीवर कशी टांगायला लागली आहे, तर एम एस आर डी सीचं जे कार्यालय, जो सी लिंकच्या खालचं जे कार्यालय आहे, हे कार्यालय त्यांनी अडाणीला दिलं. काय त्या कार्यालयाचा संबंध, काय मदर डेअरीचा संबंध, काय डम्पिंग ग्राउंडचा संबंध, काय धारावीचा संबंध आणि असं कोणता पुनर्विकास करत आहे आणि एवढी संपत्ती देऊन महाराष्ट्राच्या पदरात काय पडतंय? तर याचं उत्तर आहे भोपळा. आणि याचा खरा जो विषय आहे तो हा आहे की आता हे सर्वच्या सर्व महाराष्ट्र जो आहे हा अडाणीला चालवायला यांनी द्यायचं ठरवलंय. आता केवळ राहिलंच काय तर मंत्रालय आणि मंत्रालयाच्या पुढची जी प्रशासकीय इमारत आहे आणि त्याच्या मागचं जे विधान भवन आहे हे एकदाच त्या अडाणीला देऊन द्या, एवढाच आता काम करणं त्यांनी बाकी ठेवलंय. तर आमचा थेट प्रश्न आहे की आता मंत्रालय आणि विधान भवन हे अडाणीला आपण कधी आंदोलन म्हणून देणार, हा एक थेट प्रश्न आमचा सरकारला आहे. यासोबतच लाडक्या बहिणीला द्यायसाठी यांच्याजवळ पैसे नाही, कर्जमाफीच्या संदर्भामध्ये यांच्याजवळ कर्जमाफी करण्याकरता पैसे नाहीत.
यांना तातडीनं शेतकऱ्यांना मदत देण्याकरता पैसे नाहीत, मात्र अडाणीचं नाव आलं रे आलं की यांच्यात इतका उत्साह संचारतो आणि एवढ्या अब्जावधीची जी जी जमीन आहे ही तातडीनं त्या अडाणीला देण्याचा निर्णय हे सरकार घेत आहेत. आणि ही एक जो मदर डेअरीचा जो झालेला निर्णय हा तात्काळ सरकारने वापस करावा अथवा ती जमीन वापस करावी, तो निर्णय रद्द करावा अथवा मंत्रालय आता अडाणीला कधी देणार आहे याची तारीख सांगावी. या दोनपैकी एक शासनाने मुख्यमंत्र्यांनी ताबडतोबीनं त्याचं उत्तर द्यावं. हा जनतेचा प्रश्न आहे, हा महाराष्ट्राचा प्रश्न आहे, हा लोकशाहीचा प्रश्न आहे. हा प्रश्न आम्ही आपल्या माध्यमातून विचारत आहोत. तर दुसरीकडे एक फतवा देखील हा देवेंद्र फडणवीसांच्या मंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांच्या मंत्रिमंडळाने एक फतवा देखील काढला आहे. हा फतवा कशासाठी काढला आहे तर महाराष्ट्रामध्ये अशांतता झाली पाहिजे, वेगवेगळ्या प्रकरणावर चर्चा झाली पाहिजे, म्हणजे मूलभूत प्रश्नावर चर्चा होता कामा नये. अडाणीच्या घशात मुंबई टाकणं चालली आहे, शेतकऱ्यांना वाटण्याच्या अक्षता लावण्यात चाललंय, याकडे लक्ष जाऊ नये म्हणून सामाजिक तेढ निर्माण झाली पाहिजे, वेगळे वादाचे विषय सुरू झाले पाहिजे. म्हणून अकरा तारखेला नुकताच त्यांनी असा एक फतवा काढला की ज्या फतव्यामध्ये मंदिरं, मस्जिदी, गुरुद्वारा आणि चर्च याच्यासोबत इतर जे सर्व धार्मिक स्थळं आहेत यावरची जी ध्वनिक्षेप आहेत या ध्वनिक्षेपाच्या संदर्भामध्ये त्यांनी एक अत्यंत चुकीचा एक निर्णय घेतला आहे. वास्तविक पाहता किती डिसेबलचा असला पाहिजे, किती वाजेपासून किती वाजेपर्यंत भोंगे वाजले पाहिजे या संदर्भात सुप्रीम कोर्टाचे निर्णय, यामध्ये हायकोर्टाचे निर्णय, यामध्ये अनेक पिटिशन झालेले आहे, याच्यामध्ये अनेक मार्गदर्शक सूचना यापूर्वी प्राप्त झाल्या आहेत. मात्र आता भोंग्या म्हटल्यानंतर सामाजिक तेढ निर्माण होते, भोंग्या म्हटल्यानंतर धार्मिक तणाव निर्माण होऊन जातो आणि तो तणाव निर्माण करण्याचा या गुप्ता नावाच्या व्यक्तीनं जो देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावर जो अध्यादेश काढला, जो परिपत्रक काढलाय, जो फतवा काढलाय हा रद्द करावा, कारण आगामी काळात याच्यावर आपल्या अभिव्यक्तीवर स्वातंत्र्यावर गदा येणार आहे, तणाव देखील निर्माण होणार आहे. कारण होणार काय तर जात जत्रेत लाऊडस्पीकर लावू नका, मस्जिदीवर भोंगे लावू नका, मंदिरावर लावू नका, आरत्या होऊ देऊ नका, म्हणजे लोकांना भांडत ठेवण्याचं काम यांना करायचं आहे. आणि त्यासाठी ही आग लावण्याचं आणि त्यात आगीत तेल लावण्याकरता एक त्यांनी विहित प्रक्रिया सांगितली की कशी परवानगी काढा, काय काढा, कागद द्या, पत्र द्या, हे द्या, ते द्या. अरे जे हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहे त्याचं तंतोतंत पालन करा, मात्र ते बाजूला ठेवून एक अत्यंत चुकीचा हुकुमशाहीकडे घेऊन जाणारा, ठोकशाहीकडे नेऊन जाणारा आणि सामाजिक तेढ निर्माण करणारा जो एक परिपत्रक, जो फतवा शासनाने काढलेला आहे तो रद्द करावा, ही आमची या निमित्तानं ही मागणी आहे. काल आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या पदयात्रेसाठी आम्ही दाभडी नावाच्या गावात गेलो होतो. त्या दाभडी गावामध्ये तीन मार्च दोन हजार चौदा रोजी नरेंद्र मोदीजी जे आहेत हे त्या शेतात गेले होते आणि त्या शेतात जाऊन त्यांनी सांगितलं होतं की अबकी बार मोदी सरकार हा संधी मिळाली मिळाल्यानंतर आम्ही लागत मूल्याच्या दीडपट भाव देऊ. दुसरं सांगितलं होतं की कृषीवर आधारित, उत्पादनावर आधारित, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या उत्पादनावर उत्पन्नावर आधारित आम्ही प्रक्रिया करणारे प्रकल्प मंजूर करू, सुशिक्षित बेरोजगारांना बेरोजगारांना आम्ही रोजगार निर्माण करून देऊ, व्हॅल्यू ॲडिशनच्या अनुषंगानं प्रक्रिया प्रकल्प मोठ्या प्रमाणात उभे राहतील हेही सांगितलं. उत्पन्न दुप्पट केल्या जाईल हेही सांगितलं, कर्जमाफी दिला जाईल हेही सांगितलं. आता एवढं भरभरून चाय पे चर्चा अशी त्या ठिकाणी सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं ये मे हे ये मेरा वादा है. त्यांनी सांगितलं की हे माझं आश्वासन नाही तर हे माझं अभिवचन आहे. आणि या अभिवचन दिलेल्या गावात काल त्या गावाच्या शेतकऱ्यांशी, शेतमजुरांशी, महिलांशी जी चर्चा झाली त्यातून अत्यंत संतप्त स्वरूपाच्या प्रतिक्रिया उमटल्या आहेत. क्या हुआ तेरा वादा हा थेट स्वरूपात आम्ही काल प्रश्न देखील त्या ठिकाणी हा उपस्थित केला. आणि हे मुंह में राम बगल में छुरी ही भाजपची प्रवृत्ती आहे, ते पुन्हा एकदा सिद्ध झालं. रामाचं नाव घ्यायचं आणि रावणासारखं वागायचं हा धंदा नरेंद्र मोदींनी बंद केला पाहिजे. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. देवेंद्र फडणवीसही वेगळं शेतकऱ्यांचा काही वेगळ्याने घात करत नाही. मात्र नरेंद्र मोदींवर आमचा थेट आरोप आहे की आपण अधर्मी आहात आणि आपण अधर्मी आहात या संदर्भात हे वक्तव्य करण्याचा आमचा नाईलाज जो झाला तो कशाकरता झाला तर रघु रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन ना जाई. त्यामुळे आपण दिलेला शब्द, आपण दिलेला केलेला वादा, आपण दिलेलं अभिवचन हे नरेंद्र मोदी विसरतात आहे. आणि त्यांनी गेल्या अकरा वर्षापूर्वी जे दिलेलं केलेलं वक्तव्य होतं, जे दिलेला केलेला वादा होता, जे दिलेलं वचन होतं, यातलं एकही काम केलं नाही. त्यात स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारशी लागू करू हे देखील त्या ठिकाणी त्यांचं वक्तव्य होतं. आणि या वक्तव्याच्या अनुषंगानं ते अधर्मी आहेतच आहेत, कारण वचन पूर्ण करत नाही आहेत. तर दुसऱ्या बाजूला ते अत्यंत खोटारडे आहेत हेही या निमित्ताने सिद्ध झालं. ते खोटारडे आहेत हे सिद्ध जरी झालं असलं तरी शेतकऱ्यांच्या समस्येचं काय? अवकाळी पाऊस पडून गेलाय, मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काल जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमच्या काँग्रेसचं शिष्टमंडळ हे शेतकऱ्यांना जाऊन बांधावर भेटलंय. मी देखील काही शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी केली आहे आणि आम्ही महाराष्ट्रभर आता आमचे निरीक्षक त्या ठिकाणी पाठवल्यानंतर त्यांचा अहवाल हा आम्ही कंपाईल करत आहोत. राज्यपालांना देखील लवकर जाऊन आम्ही भेटून महाराष्ट्राचं शेतकऱ्याचं झालेलं जे नुकसान आहे त्या नुकसानाचा एक अहवाल देणार आहोत. आणि त्या अहवालासोबतच कर्जमाफीच्या मागणीवर तर आम्ही ठाम आहोतच आहोत, मात्र या अवकाळी पावसामुळे जे झालेलं नुकसान आहे आणि या अवकाळी सरकारचं त्याच्याकडे जे लक्ष नाही, या पार्श्वभूमीवर आम्ही एकरी वीस हजार रुपये तर हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी ही राज्यपालांकडे आमची मागणी राहणार आहे.
सर, हिंदी में बता दीजिए.
सवाल काही कोणाचे असतील?
प्रश्न असेल तर मराठीत पहिले विचारून घ्या.
जुई.
हो हो.
आ, जो
सध्या आपण पाहतोय की राज्य सरकारमध्ये जे काही कारभार सुरू आहे त्यावरती नाराजी व्यक्त केली आहे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांनी. मूळ म्हणजे शिवसेना सोडली कारण का अजितदादा त्यांना निधी नव्हते देत यासाठी. आता तीच तक्रार त्यांची पुन्हा एकदा समोर येत आहे. नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे कालच्या बैठकीमध्ये की अजित पवार आम्हाला निधी देत नाहीये.
हे पैशासाठी आणि निधीसाठीच एकत्र आलेली मंडळी आहे. यांचं जो भ्रष्टाचार कशा पद्धतीने केलं करतात हे त्या मेगा इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण बघितलंय की तीन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार हा एका कामाच्या संदर्भात झाल्याबद्दल सुप्रीम कोर्टाने फटकार लगावली. हा एका कामाच्या संदर्भात तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार हा एकनाथ शिंदेंचा उघड झालाय. एवढंच नाही तर एक कॅरिडॉर तयार केलेला आहे, करप्शन कॅरिडॉर. त्या मुंबईच्या आजूबाजूला रिंग रोड जसा असता तसा हा कॅरिडॉरनी फेरा मारलेला आहे. यामध्ये काय काय आहे तर मुंबई महानगरपालिका आहे, सिडको आहे, त्यानंतर एस आर ए आहे, त्यानंतर एम एस आर डी सीचा जो कारभार आहे तो त्या ठिकाणी आहे. आणि या सर्वांमध्ये अधिकारी जे आहेत ते लाडक्या अधिकाऱ्यांचं एक सर्कल, हे विशिष्ट सर्कल जे आहे ते फिरत राहतं. आणि या फिरवणारे जे मंडळी आहेत दुसरे तिसरे कोणी नसून याच्यामध्ये अर्थमंत्री अर्थात अजितदादा पवार, पहिले मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, आणि त्यांना हे फार आवडीचं खातं आहे. ते आवडीचं खातं असणारे जे विकासाच्या नावावर समृद्धीमधून जो घेतलेला जो पैसा होता त्याच्या मा, मा, माध्यमातून असेल आणि इतर माध्यमातून असेल, एम एस आर डी सीचा कारभार आहे. आता नवीन M S R D C हे रस्ते बांधायसाठी आहे, आता कुठे नवीन महाबळेश्वर वसवायचे ते काम करत आहेत. तात्पर्य काय तर एकंदरीत या सर्व कामांमध्ये एकूण शिंदे, फडणवीस आणि पवार या तिघांचा एक लाख कोटी रुपयांचा भ्रष्टाचार यामध्ये आहे. आणि या एक कोटीतले पैसे, एक लाख कोटीतले पैसे जे आहेत हे पन्नास खोके एकदम ओके सारखे वापरले जातात, निवडणुका जिंकायसाठी, पक्ष फोडण्यासाठी वापरल्या जातात. त्यामुळे सत्य आहे. त्यामुळे जरासा कुठेतरी पैशाचा ओघ कमी झाला पडत असणारा जो भ्रष्टाचाराचा जो धबधबा आहे पैशांचा, हा सत्ताधाऱ्यांचा कमी झाला आणि तो प्रवाह थोडासा कमी झाला, क्षीण झाला तर लगेच यांची आरडाओरड सुरू होते. त्यामुळे यांना काहीही घेणं देणं नाही, शेतकऱ्यांशी घेणं देणं नाही, यांना बेरोजगारांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने काही घेणं देणं नाही. नग जे शहरी भागात राहतात त्या शहरी भागातल्या लोकांचे हाल नुकतेच पावसाळ्यामध्ये आपण पाऊस पडल्यामुळे काय झाले ते बघितले, त्यांच्याशी काही यांना देणं घेणं नाही. यांना फक्त पैसा हा निधी मिळवा, त्याच्यात कमिशन खा, हा एवढाच त्यांचा उपक्रम आहे आणि या उपक्रमाला बाधा येत असल्यामुळे ही ओरड सध्याची सुरू आहे.
सर, शरद पवारांच्या भूमिकेकडे कसं पाहता? कारण का इंडिया आघाडीच्या बैठकीला न जाता इतर जे कार्यक्रम आहेत म्हणजे गोव्यामध्ये, पुण्यामध्ये, तिथे त्यांनी उपस्थिती लावली आहे. शरद पवार आणि अजित पवार हे पुन्हा एकदा एकत्र येण्याची चर्चा सुरू सुरू असताना इंडिया आघाडीसारख्या महत्वाच्या बैठकीला त्यांनी अनुपस्थिती दाखवलेली आहे.
इंडिया अलायन्स हा दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या अनुषंगानं गठीत झालेला अलायन्स होता. या अलायन्सचा मूळ हेतू लोकशाही वाचवणे आणि भाजपसारख्या हुकुमशाही पक्षाला सत्तेवरून खाली खेचणे हा इंडिया अलायन्सचा मूळ हेतू होता. आणि या हेतूनुसार देशभरातली आणि महाराष्ट्रातले सर्व पक्ष ही त्या अलायन्ससोबत आली. पुढे महाविकास आघाडी भाजपला बाहेर ठेवण्याकरताच त्यापूर्वी ही गठीत झाली होती. त्यामुळे हेतू जो आहे आणि जो भाजपचा लोकशाही विरोधातला जो हेका आहे तो त्याच्या विरोधात लढण्याकरता इंडिया अलायन्स आजही कटिबद्ध आहे आणि ही लढाई लढण्याकरता सर्वांचं त्यामध्ये स्वागत केलं जाईल. बम्बई की बहुत सारी मुंबई की बहुत सारी जो ज़मीन है वो ज़मीन अडानी को पहले ही केंद्र की सरकार और राज्य की सरकार दे चुकी है. धारावी जैसी बहुत बड़ी जो जगह है वो पुनर्वसन के नाम पर पहले ही दे दी है. उसके बाद में जो टर्मिनल टू जो है बम्बई का वो पहले ही दे चुक दिया जा चुका है. नवी मुंबई का भी जो एयरपोर्ट है वो भी अडानी को पहले ही दे दिया गया है. और इतना सब खा के, इतना सब लेके भी ना अडानी का पेट भरा है, ना देने वाले फडणवीस का देते देते उन ना वो भी कोई शर्म आने का, उनको भी कोई शर्म उनको भी शर्म नहीं आ रही. और इसमें और उन्होंने जो डंपिंग ग्राउंड था वो डंपिंग ग्राउंड में नए सिरे से उन्होंने अडानी को बहाल किया है. उसके साथ साथ जो मदर डेयरी की जो जगह है वो बहुत बड़ी जगह भी उन्होंने अडानी को दे दी गई है दे दी है। और इतना ही नहीं तो बांद्रा में जो सीलिंक के बगल में जो एक बहुत बड़ी इमारत जो एम एस आर डी सी की थी, वो बिल्डिंग भी उन्होंने अडानी को दे दी है।
M S R.
अब इतना सारा देकर उस महाराष्ट्र को मिला क्या, ये समझ से परे है। इतना सब दे के कितना पैसा फडणवीस को मिला है, इतना ही बस सवाल अभी बाकी रहता है। ये सवाल का जवाब मुख्यमंत्री दे, अन्यथा अब मंत्रालय उसको कब देने वाले हैं, बस उसकी उद्घोषणा करे। क्योंकि ये सारा देने के बाद अब बचता क्या है, तो कुल मिला के बचता है मंत्रालय बचता है, उसके सामने की एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग बचती है और उसके पीछे की जो विधान भवन है वो बचता है। अभी ये भी अडानी को कब देने वाले हो, इसका फैसला, इसकी तारीख ये सरकार बताए। ये आ, हमारा ये उनको चैलेंज है, ये मांग है। दूसरा, जो मूल समस्या जो है उस पर से ध्यान भटकाने के लिए सामाजिक सौहार्दता के साथ खिलवाड़ करने का जो पुराना फंडा बीजेपी का और देवेंद्र फडणवीस का है, उसका फिर से एक बार साक्षात्कार जो है, उसका जो दर्शन है वो एक नए फतवे के साथ और एक नए परिपत्रक के साथ वो भी सामने आया है कि आने वाले समय में लोग आपस में झगड़ा करें। मंदिरों के ऊपर का जो साउंड सिस्टम है, चर्च के ऊपर का जो साउंड सिस्टम है, मस्जिदों का जो साउंड सिस्टम है, गुरुद्वारा के जो साउंड सिस्टम है, उसको लेकर एक स्टैंडर्ड प्रोटोकॉल और कानून क्या होना चाहिए, यह हाईकोर्ट और सुप्रीम कोर्ट ने पहले उसकी गाइडलाइन दे चुके हैं, मगर उसके बावजूद एक नया ही फतवा निकालकर उसमें इस प्रकार से कुछ बातें कही गई है कि जो संभव नहीं है, जो जो असंभव के साथ साथ उसके कारण केवल दो समाजों में झगड़े लग सकते हैं और दंगा फसाद हो सकते हैं, ऐसा ही काम उन्होंने इस फतवे के माध्यम से ये किया है। ये जल्द से जल्द इसको वापस ले और सुप्रीम कोर्ट का जो आदेश है उसी का वो पालन करे, यही उनसे मांग है। क्योंकि भोंगों की राजनीति ये तुरंत जो है वो तुरंत चलती है, ये उनका विश्वास है। और भोंगे है तो फिर मस्जिद का भोंगा, मंदिर का भोंगा, गुरुद्वारा का भोंगा, फिर ये कैसे बजा, फिर वो कैसे बजा, और नाहक में बेफालतू बेवजह ये फसाद भड़काने के लिए ये निकाला हुआ एक फतवा है। कल यवतमाल के दावड़ी में क्या हुआ तेरा वादा, ये सवाल पूछते हुए कांग्रेस के कार्यकर्ता उस गांव में गए थे जिस गांव में तीन मार्च दो हज़ार चौदह को नरेंद्र मोदी उस गांव में गए थे और एक खेत में जाके चाय पे चर्चा करते हुए उन्होंने कहा था कि स्वामीनाथन आयोग को हम हंड्रेड परसेंट लागू करेंगे, किसान की जो आय है उसको दुगना करेंगे, फसल जो है, फसल के जो दाम है उसको लागत मूल्य से डेढ़ गुना करेंगे, जो कर्ज जो है उसकी माफी देंगे। और ये सारे फैसले उन्होंने जब किए थे उसके पश्चात अभी बारह साल होते आए, मगर अभी तक उन्होंने उसमें से एक भी काम उन्होंने नहीं किया। इसको लेकर हमने उस खेत के मालिक को, मजदूरों को, महिलाओं के साथ, गांववासियों के साथ हमने चर्चा की और उस चर्चा से जो चीज़ सामने आई वो ये है कि उन्होंने यहाँ के वादा किया था, उन्होंने उस प्रकार से वचन दिया था और उस वादे का उनको ध्यान नहीं है, वादा वो भूल गए हैं। इसलिए क्या हुआ तेरा वादा, ये भी पूछने का प्रयास हमने वहाँ किया, मगर जो बात वहाँ से साबित होती है वो ये है कि राम का तो नाम लेते हैं मगर राजनीतिक फायदों के लिए लेते हैं और राजनीतिक करने के लिए लेते हैं। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए, ये धर्म है। और दिया हुआ वादा यदि नरेंद्र मोदी पूरा नहीं कर रहे तो इसका स्पष्ट अर्थ यह है कि वो अधर्मी है। और उन्होंने जो भी वहां पर वादे किए थे वो रिकॉर्ड पर है और वो वादे वो अभी तक उन्होंने पूरे नहीं किए, तो इसका दूसरा अधर्मी होने के साथ साथ दूसरा जो मतलब है वो ये साफ है कि वो झूठे हैं। उनके झूठ का और उनके अधर्मी होने का जो कीमत है वो आम किसान को चुकती करनी पड़ रही है। वो तात्काल स्वरूप में उन्होंने जो जो बातें कही थी वो तुरंत उसको लागू करे, ये भी हमारी मांग है।
सर, आप ही के पार्टी के पूर्व सहयोगी जो कि अब शिवसेना में है, संजय निरुपम दावा कर रहे हैं कि इंडिया अलायंस एम वी ए का एक विकेट ऑलरेडी गिर चुका है. उनका कहना है कि शरद पवार की इंडिया अलायंस की बैठक में अनुपस्थिति इसे दर्शाती है.
नहीं, इसमें रोज विकेट की जो गिरना है तो विकेट तो काफी गिर चुके हैं, किसान जो है आत्महत्या कर रहा है और ये जो है इनके जो बुरे नतीजे हैं, इनके जो एजेंडा चला रहे हैं उसके कारण लाडली बहना के इक्कीस सौ रुपये डेढ़ हजार से बढ़ाने की बात है, वो भी वो विकेट जो है वो छोड़ दी है। तो विकेट जो है वो कोई राजनीतिक दलों की बात नहीं है। आप सत्ता में आ चुके हैं, आपका आपको मैंडेट है, उस मैंडेट के बाद आप लोगों के कितने काम करते हो, ये आज का सवाल है। कौन किसके दल में जा रहा है, कौन भाई मिल रहा है कि नहीं मिल रहा है, कौन मीटिंग जा रहा है कि नहीं जा रहा है, ये चीजें ज्यादा अहम नहीं। आपको मैंडेट मिला है, आपने कितने काम किए, आपके जो वादे थे वो कितने पूरे किए, ये बताओ। इस प्रकार से जो बयानों का करने की कोई आवश्यकता नहीं।
लेकिन शरद पवार एक महत्वपूर्ण नेता है और चेते कहे जाते हैं इंडिया अलायंस के, उनकी अनुपस्थिति और अजित पवार के गुट के साथ उनकी नजदीकियां, क्या आपको लगता है कि आने वाले दिनों में वो आपके साथ बने रहेंगे?
इंडिया अलायंस बनने की जो वजह थी वो स्पष्ट थी कि गणतंत्र लोकतंत्र खिलाफ नरेंद्र मोदी है, भारतीय जनता पार्टी है। संविधान का संरक्षण, संवर्धन और गणतंत्र का संरक्षण ये करने हेतु जो सभी दल इकट्ठा हुए थे उसका नाम था इंडिया अलायंस। आज भी बीजेपी की जो गुंडागर्दी है, तानाशाही है, वो खत्म नहीं हुई है और इस तानाशाही के खिलाफ लड़ने के लिए आज भी सबको साथ लेके चलने की आवश्यकता है। जो बीजेपी के खिलाफ लड़ना चाहता है, जो लोकतंत्र की लड़ाई करना चाहता है, उनके साथ इंडिया अलायंस बरकरार रहेगा।
आदित्य ठाकरे भी कह रहे हैं कि वो एम एन एस हो या कोई भी आके जो जुड़ना चाहता है उनके साथ आने के लिए वो अनुकूल है, तो ऐसे में एम वी ए के भविष्य पर सवाल खड़े होते हैं।
नहीं, अभी देखो, चुनाव, विधान लोकसभा का चुनाव आज से ठीक एक साल पहले, आज नतीजे आए थे, आज से एक साल पहले लोकसभा का चुनाव हुआ, अभी चार साल चुनाव है नहीं, विधानसभा के चुनाव के छह महीने हो चुके हैं और आने वाले साढ़े चार साल कोई चुनाव है नहीं। तो ये अलायंस अलायंस का जो खेल खेलने का जो एक चक्र चल रहा है, उसका स्पष्ट मतलब है कि जो मूलभूत समस्या है उसकी अनदेखी करना। तो इनको इसके बावजूद इनको मेजॉरिटी मिली, ये क्या कर रहे हैं, ये मूल सवाल है।
नसीम खानजी, तुम्ही काय सांगाल, जो फतवा काढला गेला आहे मुंबईच्या संदर्भातला असेल राज्य सरकारने, त्यावर तुम्ही काय तुमचं जे मत आहे ते व्यक्त कराल?
नाही, माननीय अध्यक्ष महोदयांनी जे सांगितलं ते बरोबर आहे की मूल जो मुद्दा आहे राज्याच्या विकासाचा मुद्दा आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा, ह्या दोन्ही मुद्द्यातून लोकांचं ध्यान हटवण्यासाठी अशा प्रकारच्या नियम बाय एस ओ पी गृह खात्याच्या ॲडिशनल डी जीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये काढण्यात आलेला आहे. आणि त्या एस ओ पीमध्ये मंदिरवर आपण भोंगा वाजवू शकत नाही, मस्जिदीवर करू शकत नाही, गिरजाघरवर करू शकत नाही, बौद्ध विहारावर करू शकत नाही. जेवढे धार्मिक स्थळ आहे सर्व धार्मिक स्थळांना लाऊडस्पीकर वाजवण्याची जे मुभा आहे, जे सुप्रीम कोर्ट आणि माननीय मुंबईची हायकोर्टाने दि-, दिलेली आहे, त्याच्या विरुद्ध जाऊन एक अशी प्रकारची S O P additional D G गृह खात्याच्या विभागांनी काढलेला आहे, जो निंदनीय आहे आणि तो ताबडतोब महाराष्ट्र राज्याचे राज्य सरकारनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्वरित मागे घेतला पाहिजे, अशी आमची प्रका-, आमची सर्वांची मागणी आहे. धन्यवाद.
Thank you, thank you.
Hindi में एक सवाल करना चाहूंगा, जिस तरह से राहुल गांधी का बयान आया नरेंद्र सरेंडर, उसको लेके काफी बवाल हुआ, पाकिस्तान के न्यूज चैनल में हेडलाइन बन रही, इस तरह से बीजेपी कह रहे हैं। अभी कोर्ट ने भी इस बारे में कहा है कि आ, मतलब फ्री स्पीच का मतलब ये नहीं कि सेना को आप नीचे दिखाएं, इस तरह से क्या कहना है?
सेना को नीचा दिखाने का कोई इसमें इशारा नहीं है।
सेना की जो वीरता है उसका उस पर हमको नाज है, उनको हम उस पर हमको फख्र है और सेना का आन बान शान टिकने के लिए हम हर हाल में सेना के साथ हैं। अब किसका फोन आया और कौन सरेंडर हुआ ये दुनिया जानती है. सीज फायर हुआ, इसमें कोई आपत्ति नहीं, मगर सीज फायर की घोषणा हमारे प्राइम मिनिस्टर ने करना चाहिए. वो ट्रम्प कौन होते हैं वहां से उसकी घोषणा करने वाली? और क्या ऐसी स्थितियां बनी कि नरेंद्र मोदी एकदम चुप्पी साधे हुए हैं? ये मूलतः सवाल है. इसमें कोई पाकिस्तान के साथ जोड़ने का या देश आर्मी के साथ जोड़ने का ये षड्यंत्र है. ये पीछे छुपने की जो सियासत है, जो बीजेपी का जो हमेशा रहता है कि पीछे छुप जाता है, कभी धर्म के आड़ चला जाता है, इस बार वो जो लश्कर के पीछे जा रहा है, जो रक्षा विभाग के आर्मी के मिलिट्री के पीछे जाके जो छुपने का प्रयास हो रहा है, ये बहुत घिनौना प्रयास है और हम इस प्रयास की निंदा करते हैं.
गोदी मीडिया.
सर, अपोजिशन की तरफ से लगातार जो है स्पेशल पार्लियामेंट्री सेशन की मांग की जा रही है, किस तरीके से देखते हैं सर?
ये देश जो है, ये देश का मालिक नागरिक है और इस देश की जो व्यवस्था चलती है वो to the people, by the people, for the people चलती है. ये to the M L A, by the M L A, for the M L A, to the M P, by the M P, for the M P नहीं है. ये मोदी और मोदी और मोदी नहीं है, ये पीएम पीएम और सीएम ये खेल नहीं है. इस प्रकार से हमारा देश नहीं बना है, हमारा संविधान इसको इजाजत नहीं देता. हम एक संसदीय लोक प्रणाली के जरिए हमारा देश खड़ा है और उस संसदीय लोकशाही की जो प्रणाली है उसमें हमारी पार्लियामेंट जो है वो सर्वोच्च है. पार्लियामेंट जो है उस देश का नुमाइंदे वहां भेजे जाते हैं और उस पार्लियामेंट में यदि आकर चर्चा होती है तो हमारे लिए लोकशाही का वो मंदिर है और उस मंदिर के दरवाजे यदि चर्चा के लिए नहीं खोल रहे तो ये निहायत ही गलत ये चीज है. तो पार्लियामेंट होती है तो पार्लियामेंट अच्छी चीज है, पार्लियामेंट इस देश की नींव है और लोग इस देश की गणतंत्र को चलाते हैं. ऐसी जो मांग है बिल्कुल जायज है. अब वो क्यों नहीं लगा रहे हैं, ये बहुत बड़ी एक रहस्य की बात नहीं तो ये बेशर्मी की बात है.
ओके, thank you.
नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती फडणवीस साहेबांची. नंतर आता कळतंय की ते भाजपमध्ये जाणार आहेत, तर इतर
सेनाच्या
मला मला कल्पना नाही ते बरोबर.
पक्षांना
By the people, by the M L A, by the M.